नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाचा शुभारंभ सोहळा आज सातपूर येथील मनपा मायको हॉस्पिटलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत क्षयरोग मुक्त करण्यासाठी अठरा वर्षावरील प्रौढांना आजपासून पुढील तीन महिने बीसीजी लस दिली जाणार आहे. या प्रसंगी मनपा अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, मनपा आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजिता साळुंके, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर शिल्पा काळे, नोडल अधिकारी doctor Jitendra Dhaneshwar, W H consultant doctor Monali Kadam, Nashik Lions क्लबचे अध्यक्ष अजय सानप, आरोग्य सेवा सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश चिते, नोडल अधिकारी डॉक्टर विनोद पावसकर, डॉक्टर योगेश कोशिरे, मनपा मायको हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुचिता पावसकर आदी उपस्थित होते. या प्रसंगी मनपा आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण, मनपा आरोग्य सेवा अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अ, एक खंत पण आहे की आपल्या आरोग्य विभागामध्ये जी मॅन पॉवर ती फार कमी आहे. तोडक्या मॅन पॉवरवर सुद्धा ज्या ज्या आतापर्यंतच्या योजना आल्या, ज्या ज्या स्कीम आल्या, त्या आपण चांगल्या प्रकारे राबवलेल्या आहेत. आणि माझा वैद्यकीय विभाग ह्या कुठल्याही कार्यक्रमाला यशस्वीपणे राबवण्याशिवाय राहत नाही. मी स- अ, ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मॅडमला आश्वासित करू शकतो की मॅडम, हा कार्यक्रम शंभर टक्के आम्ही यशस्वी पूर्ण करणार आहोत. आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि आमच्या पाठीशी राहा. असे अनेक कार्यक्रम आम्ही चांगले राबवून दाखवू.
हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे मॅडम, आपण आपल्या सर्व डॉक्टरांनी. या सगळ्याचा उद्देश असा आहे की नाशिक महानगरपालिकेतर्फे अनेक अनेक कार्यक्रम चालू असतात जे आपल्या शहराचं आरोग्य सुधारण्यासाठी, काही रोग संसर्गजन्य, असंसर्गजन्य, काही किचकट चिवट असे टीबी सारखे रोग, या सगळ्यांचं निर्मूलन होऊन आपलं शहर हेल्दी आणि चांगलं व्हावं यासाठी आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिका आणि शासनाचा आरोग्य विभाग हे सगळे उपक्रम आपण खूप चांगल्या प्रकारे इथे राबवत असतो. अनेक विभाग कार्यरत असतात, त्यातलाच हा आता क्षयरोग. आपण सर्वजण एवढी सगळी यंत्रणा जर कामाला लागली आणि ठरवलं की आपण आपला खारीचा वाटा उचलायचा आहे, हा क्षयरोग जुना असला तरी त्याचं उच्चाटन होणार याची मला खात्री वाटते. आणि आपण हा सगळा कार्यक्रम यशस्वी करूया असा मी विश्वास दर्शवते सर्वांना. म्हणजे शुभेच्छा देते या मोहिमेच्या आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद.
सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, पालिका दवाखाने यांच्या स्तरावर आशा स्वयंसेविका, परिचारिका, क्षयरोग कर्मचारी यांच्यामार्फत पूर्वी बीटीचा उपचार घेतलेले संपर्कातील व्यक्ती, साठ वर्ष वय असलेले ज्येष्ठ नागरिक, मधुमेही, धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींना ही लस दिली जाणार आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुचिता पावसकर यांच्या मार्गदर्शनात या उत्कृष्ट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मनपा आरोग्य विभागाचे गुणवंत वाघ यांनी डॉक्टरांवरील कविता सादर करीत सूत्रसंचलन केले, तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते टीबी मुक्त नाशिककरांच्या निर्धाराचे फुगे हवेत सोडण्यात आले. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.